एकीकडे सगळं सत्तापेच सुरू आहे, बैठकांवर बैठका सुरू आहेत, पण या सगळ्या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं congress आणि राष्ट्रवादीचा पाठिंबा मिळेल असं गृहीत धरून सत्तेचा नेम साधण्याचा परवा प्रयत्न केला, पण या सगळ्या सत्तेच्या खेळात त्यांचाच गेम झाला. हा गेम नेमका कुणी केला, एक स्पेशल रिपोर्ट बघूयात.
चुकला सत्तेचा नेम, झाला शिवसेनेचा गेम. दोन्ही काँग्रेसचं मिळालं नाही पत्र. शिवसेनेचा कोण शत्रू आणि कोण मित्र? शिवसेनेचा नेमका गेम केला तरी कुणी? शिवसेनेचे नेते सोमवारी राजभवनावर पोहोचले. दोन्ही काँग्रेसचं सत्तेचं पत्र थोड्याच वेळात मिळेल अशी त्यांना आशा होती. मात्र वेळ वाढत गेला आणि आशा मावळत गेली. अखेर शिवसेनेनं सत्ता स्थापनेची संधी गमावली. सत्तेच्या अगदी समीप जाऊन शिवसेनेला माघार घ्यावी लागली. त्यामुळे शिवसेनेचा गेम कुणी केला ही चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. राज्यपालांनी बहुमत सिद्ध करण्यासाठी फक्त चोवीस तासांचा अवधी शिवसेनेला दिला होता. त्यामुळे uddhav thackeray यांनी सोमवारी सकाळी शरद पवारांशी चर्चा केली. पाचच्या दरम्यान uddhav thackeray आणि सोनिया गांधींची फोनवरून चर्चा देखील झाली. त्यामुळे आपल्याला दोन्ही काँग्रेसच्या पाठिंब्याचं पत्र थोड्याच वेळात मिळेल या आशेवर शिवसेनेचे नेते थेट राजभवनावर गेले होते. पण शेवटपर्यंत दोन्ही पक्षांनी शिवसेनेला पत्र पाठवलंच नाही आणि त्यामुळे ते राज्यपालांकडे बहुमतच सिद्ध करू शकले नाही. रविवारी शिवसेनेला सत्ता स्थापनेसाठी निमंत्रण मिळाल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी congress आणि काँग्रेसशी चर्चा सुरू केली. सुरुवातीला असं चित्र निर्माण केलं गेलं की राष्ट्रवादी congress शिवसेनेला पाठिंबा देण्यास अनुकूल आहे, मात्र काँग्रेसचं मात्र तळ्यात मळ्यात सुरू आहे. याचवेळी उद्धव ठाकरेंनी स्वतः शरद पवारांची भेट घेऊन बराच वेळ चर्चा केली. दरम्यानच्या काळात केंद्रीय मंत्री अरविंद सावंत यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला, पण तोपर्यंत काँग्रेसकडून पाठिंब्याबाबत काहीही सांगण्यात आलं नव्हतं. दुपारी चार वाजता congress अध्यक्षा Sonia Gandhi आणि इतर महत्त्वाच्या नेत्यांची चर्चा सुरू झाली. यावेळी राज्यातील अनेक नेत्यांचा असा सूर होता की राज्यामध्ये शिवसेनेला पाठिंबा दिला पाहिजे. तसंच अनेक आमदारांनी त्यासाठी आपल्या सहीचं पत्र देखील तयार ठेवलं होतं. त्यामुळे याबाबत राज्यातील नेत्यांनी सोनिया गांधींना तशी माहिती दिली. त्यानंतर सोनिया गांधींनी थेट शरद पवारांना फोन केला. यावेळी त्यांनी पवारांना विचारलं की आपण शिवसेनेला पाठिंबा दिला आहे का किंवा आपल्या पाठिंब्याचं तसं पत्र दिलं आहे का? त्यावेळी पवारांनी सोनिया गांधींना असं सांगितलं की आम्ही अद्याप तरी त्यांना पाठिंबा दिलेला नाही. यानंतर सोनिया गांधींनी आपल्या नेत्यांना सांगितलं की राष्ट्रवादीने तर अजून पाठिंबा दिलेला नाही, त्यामुळे congress पुन्हा एकदा शिवसेनेला पाठिंबा देण्याबाबत प्रतिकूल झाली.
दुसरीकडे Sonia Gandhi ंनी उद्धव ठाकरेंना सांगितलं की मला आमदारांशी पुन्हा एकदा बोलावं लागेल, त्यामुळे त्यांच्याशी बोलूनच आपल्याला अंतिम निर्णय कळवते. त्याच दरम्यान अशा बातम्या समोर आल्या की congress पाठिंबा देण्याबाबत तयार झाली आहे. त्यामुळे शिवसेनेचे नेते हे राज्यपालांच्या भेटीला गेले. यावेळी या नेत्यांनी राजभवनात जवळजवळ पाऊण तास दोन्ही काँग्रेसच्या पाठिंब्याच्या पत्राची वाट पाहिली. अखेर वेळ संपल्यानंतर राज्यपालांनी शिवसेनेला स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलं की आपण सत्ता स्थापनेचा दावा केलेला असला तरी तो आपल्याला सिद्ध करता आलेला नाही. परिणामी शिवसेनेचं सत्तेचं स्वप्न अखेर भंगलं.
त्यांच्याबरोबर प्राथमिक बोलणी झाल्यानंतर, प्रिन्सिपल ओके मिळाल्यानंतर त्यांच्या पण ज्या प्रक्रिया असतात त्या पूर्ण करण्यासाठी किमान दोन दिवस तरी गरजेचे असतात. आम्ही गव्हर्नर साहेबांकडे, राज्यपाल महोदयांकडे वेळ मागितला होता. त्यांनी तो वेळ आत्ता आम्हाला नाकारलेला आहे. पण पुन्हा एकदा सांगतो मी की ही सगळी प्रक्रिया झाल्यानंतर आमचा क्लेम तरी नाकारलेला नाही, वेळ नाकारलेली आहे. आणि ही प्रक्रिया झाल्यानंतर शिवसेना आणि जे सगळे आम्हाला पाठिंबा देत आहेत ते आम्ही इथं लवकरच येऊ.
शिवसेनेकडून सत्ता स्थापनेसाठी योग्य प्रयत्न होताना दिसले नाही. sharad pawar आणि Sonia Gandhi ंचा अंदाज घेऊन त्यांच्याकडून त्वरित त्यांच्या आमदारांचं पत्र मिळेल याची व्यवस्था करायला हवी होती, पण तसे प्रयत्न शिवसेनेकडून झाले नाही. काँग्रेसचं सोडा, पण राष्ट्रवादीकडूनही पाठिंब्याचं लेखी पत्रही मिळालं नाही. सरकार स्थापनेसाठी राज्यपालांना लेखी पत्र द्यावं लागतं, सोबत एकशे पंचेचाळीस आमदारांची स्वाक्षरी असलेलं पत्रही जोडावं लागतं. नुसता दावा करून चालत नाही. मात्र काँग्रेसच्या पाठिंब्याचं आणि त्यांच्या आमदारांच्या स्वाक्षरीचं कोणतंही पत्र नसताना शिवसेनेचे नेते कुणाच्या भरवशावर राज्यपालांकडे गेले या चर्चेला वेग आलाय. आणि या चर्चेतूनच शिवसेनेचा गेम आघाडीच्या नेत्यांनी केला की शिवसेनेच्या अतिउत्साही नेत्यांनी हे स्पष्ट होतं. Bureau report, news eighteen Lokmat.